नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता आपण एक व्हिडिओ काढत आहोत. ह्याचं का व्हिडिओ हे काढण्यामागचं तरी कारण काय, एक आपले शेळीपाल शेळीपालक आहेत आणि त्या शेळीपालकाकडे एक कावळा दिसून आला. मग कावळा त्यांच्याकडं कसं काय, कावळ्याला ते धरतात, पाणी पाजतात, त्याला खायला देतात. कावळा पाळलेले पाळल्याच्या स्वरूपात पाळ जसा कोंबडी पाळतात तसं पाळलेल्या स्वरूपात तो दिसून आला, म्हणून आपण त्यांची माहिती जाणून. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार, मी पांडुरंग खंडू कोळी.
बर, आपल्याकडं ही कावळा जी दिसतो आम्हाला, ही कधीपासून आहे आपल्याकडं?
मी ही मी शेळ्याला चारायला गेलतो, मग ह्याला थोडी इजा झालती, ती त्याला थोडं लागलं होतं.
हां, बर बर बर.
मग त्याच्यासाठी मी काय केलं, त्याला घरी आणलं, त्याला जरा मलम प- पट्टी केली आणि त्याला पाळलं.
हां हां, बर, हां,
आता थोडी जरा जखम आहे त्याला, जरा जखम नीट झाली की मी सोडून देणार आहे त्याला.
बर बर बर.
हां, त्याची ते पकाल आहे, हं, त्याला चालताच येत नाही.
जखम कुठे आहे हो त्याला नेमकी? पक्काला जखम आहे का? बरं, हां हां हां, असं आहे काय.
हम्म.
जर त्याला म्हणजे तुम्ही जर आणलं नसतं तर त्याला इतर मा कुत्र्यानं म्हणा मांजरानं धरून त्याची शिकार केली असती.
हा, मांजर हा खाऊन टाकलं असतं.
बरोबर आहे की,
कावळ्यासाठी आपण किती तरसत आहो, कावळा निवदाला ह्याला त्याला लागतंय, मग ह्याला जीवदान देणं हे आपलं कामच आहे ना.
बरोबर आहे की, बरोबर बरोबर.
हं.
मग आता तुम्ही ही किती दिवस झाले म्हणला?
आता पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवसात. मग काय तसा कुठं नेला होता का ह्याला निवदासाठी वगैरे कुठं?
नाही ना, तसं नाही नेला, भरपूर ठिकाणची आलते, इकडं आणा तिकडं आणा, पण नाही.
हां हां,
आपल्या इथं गावात एक आपलं ती इंगा पण आहे का, त्यांची आई वारली होती, आणि त्याच्यासाठी मी घेऊन गेलतो खाली.
होय, हां. आज तिसरा होता का?
आज तिसरा होता त्यांचा.
बरं.
हम्म.
मग इतर कावळ्याने शिवला का तुमच तुम्हीच पाळलेल्या कावळ्यानं?
नाही नाही, पाव पाळ्याला कावळ्या शिवाय इतर कावळा यायचं आणि उडून जायचं, यायचं आणि उडून जायचं.
बरं बरं बरं
हं. आपण पाळल्यामुळे ह्यानं शिवला निवड.
बरं. म्हणजे थोडक्यात अनेक माणसांचा कावळ्यानं निवद नाही शिव शिवला तर खोळंबा होतो.
हा, खोळंबा होतो.
बरोबर आहे की. काय शंभर दोनशे पाचशे आलेले जी माणसं असतात त्यांना कावळ्याची वाट बघत बसावं लागतं आणि प्रत्येक वेळेस कावळा येतोच असं नाही.
हा हा, बसावं लागतंय. हा, नाही नाही नाही.
कावळ्यानं शि शिवला तर जरा चांगलं मानतात आहे ना, नाहीतर मग परत गाईला नाही नाही
हा, काहीतरी म्हणजे त्याचं अपेक्षा राहिली, काहीतरी राहिली असं म्हणजे वगैरे वगैरे कल्पना होती.
एक कल्पना, आणि कावळ्यांना शिवला तर गाईला देतात, पण कावळ्यानं शिवल्याला त्यांना सगळ्यांना समाधान वाटतं.
गाईला चारायचं. हा, ते मान आहे, समाधान वाटतंय. कावळा म्हणजे मानाचा आहे.
हां, बरोबर आहे की. आता ह्याची रोजची देखभाल कशी आहे मग?
रोजची काय ह्याला मग आता चारा पाणी ह्याला खाऊ घालायचं आणि आपलं पिंजऱ्यात ठेवायचं, का तर मांजर
बर बर. नाही नाही, चारा पाणी म्हणजे काय नेमकं खायला देत आहे?
चपाती भात, हं, लाडू जिलबी हम्म खातंय.
बर बर बर, खाते.
आणि आमीन मोगल त्याच्या ह्यातनं जर कोंबड्याचं हे ती थोडं असते ती बी आणून टाकीत असतो मांसाहार.
बर, मांसाहार. बर बर.
हम्म.
आणि ह्याला ठेवताय कुठं नेमका, म्हणजे
ती काय जाळीत ह्या कोंबड्याच्या?
ह्या जाळीत का? कोंबड्या नाही त्यांना ह्याच्यात?
नाही नाही नाही, हा त्या जाळीत.
ह्या जाळीत ठेवता काय? कारण इतर प्राण्यांनी ह्याची शिकार करू नये.
हम्म.
बरोबर आहे. आता त्याला उडायला येत नाही का?
हा, उडा येत नाही, जायला येत नाही असा हे.
हां, चालतं म्हणजे पळतंय फक्त, असं पकानं उड पकालाच लागल्यामुळं उडू शकत नाही.
हा. हा, उडता येत नाही. हा.
तुम्ही एका पक्षाला जीवदान दिलं म्हणायचं.
हा, जीवदान दिलं.
धरताना काय वाटलं ना काय? कारण ती सुद्धा चावायला असं म्हणजे चोच ही करते ना.
नाही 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 नाही, काय करीत नाही ते.
बर, जाळीच्या बाहेर ह्याला काय सोडता का कधी?
हा. ठीक आहे, आता सोडून द्यायचं त्याला असं रिकामा.
नाही नाही नाही, आत्ता म्हणजे ती बरं झाल्यावर सोडायचं आहे हो, पण रोज काय जाळीच्या बाहेर?
हा हा, बरं झालं. हा, बरं झालं सोडून द्यायचं. आता बी आता बी काय अडचण नाही तर राहिला तरी फक्त मांजर कुत्रं ह्यांनी धरून म्हणून जाळीत ठेवायचं आहे.
हां बरोबर. नाही नाही, तसं नाही हो, तुम्ही असताना जाळीच्या बाहेर काय ह्याला सोडता?
हा हा, जाळीच्या बाहेरच असतं आम्ही असताना.
ठीक आहे, माहिती दिली, धन्यवाद.